चालकाच्या प्रसंगावधानाने वाचले 21 जीव. धुळे सुरत महामार्गावर कंटेनरने धडक दिल्याने एसटी बस डिव्हायडरवर अडकली. मोहसिन शेख, विसरवाडी. नमस्कार. धुळे सुरत महामार्गावर सोनखांब गावाच्या शिवारात शुक्रवारी सायंकाळी एक भीषण तिहेरी अपघात झाला, ज्यात एसटी बस, ट्रक आणि एका अज्ञात कंटेनरचा समावेश होता. सुदैवाने बस चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे बसमधील सर्वच्या सर्व 21 प्रवासी सुखरूप बचावले असून मोठी जीवितहानी टळली आहे. सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास नाशिकहून नवापूरकडे जाणारी एसटी बस MH 14 BT 1830 Sonkham शिवारात पोहोचली. यावेळी बसच्या मागे एक ट्रक GJ 04 AX 7225 होता. या ट्रकच्या मागून अत्यंत भरधाव वेगात आलेल्या एका अज्ञात कंटेनरने ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी तीव्र होती की कंटेनरने ढकललेला ट्रक थेट एसटी बसवर आदळला. तीव्र धडकेमुळे एसटी बस रस्त्याच्या डिव्हायडरवर अडकली. बसचा वेग आणि धडकेची तीव्रता पाहता ती पलटी होण्याची शक्यता होती. मात्र चालक वेळीच सावध झाल्याने बस नियंत्रणात राहिली आणि मोठी दुर्घटना टळली. अपघात घडताच कंटेनर चालक आपले वाहन घेऊन तत्काळ घटनास्थळावरून पसार झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या घटनेप्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी पसार झालेल्या कंटेनर चालकाचा शोध सुरू केला आहे.
इसके आगे गाड़ी था और ये बस साइड में, मैं बीच में जा रहा था। वो गाड़ी वाला ने बीच में जाके इधर घुसा, तो उसके साथ भी अड़ा और उसने मेरे साथ इधर बढ़ता दिया, दोनों साइड से। मैं तो सही जा रहा था, बीच में ही खड़ा कर दिया।